सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. तर नमस्कार सर्वांना, मी अमृता. कशा आहात सर्वजण? I hope सर्वजण मस्त आणि मजेत असणार आहे. तुम्हा सर्वांना माहिती आहे मी वेस्ट बंगालला आहे. सध्या माझ्या फौजींची पोस्टिंग वेस्ट बंगालमध्ये आहे, तर त्यासाठी आम्हाला क्वार्टरसुद्धा मिळालेले आहेत, हेही सर्वांना माहीत आहे. तर थोडक्यातच तुम्हाला सांगायचा प्रयत्न करते की वेस्ट बंगालमधलं फेमस नॅशनल फेस्टिवल म्हणलं तर दुर्गापूजा. तर थोडक्यात दुर्गापूजाचं दर्शन तुम्हाला करणार आहे. इथं कोणत्या पद्धतीनं दुर्गापूजा केले जातात तेही तुम्हाला दाखवणार आहे. फौजीसुद्धा सुट्टीवर आहेत, तर त्यांनी पण तयार झाले की चला दुर्गापूजा पाहून येऊया. तर तुमच्या सर्वांसाठी आज स्पेशली छोटासा व्हिडिओ, फार दिवसानंतर मी ब्लॉगिंग करत आहे, तर प्लीज सर्वांनी मला सपोर्ट करा. खूप साऱ्या दिवसानंतर आपले ब्लॉग येत आहेत, तर इथून पुढे कंटिन्यू येत राहतील. माझ्या सर्व मैत्रिणींचं असं डिमांड आहे की ताई आम्हाला क्वार्टर्स पाहायचं आहे. एवढं पण मोठं नाही आहे, जसं की फौजी वाईफसाठी हे खूप मोठं आहे, माझ्यासाठी तरी खूप मोठं आहे. मी न नक्कीच तुम्हाला क्वार्टर टूर करण्याचा प्रयत्न करेन, पण तसं माझ्या मनासारखं अजून सेट झालेलं नाही आहे. झाल्यानंतर नक्कीच मी तुम्हाला क्वार्टर टूरसुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर चला आपण इथून पुढचा ब्लॉग कंटिन्यू करूया आणि तिथून तुम्हाला दाखवते कोणत्या पद्धतीनं दुर्गापूजा साजरा होतो. तर स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. तर let's go. तर इथून सुरुवात झाली आमचा टोटोचा प्रवास. पश्चिम बंगालमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त म्हणजे टोटोच पाहायला मिळतील आणि पश्चिम बंगालमधली खासियत म्हणजे इथली लोकं खूप कष्टाळू आहेत. तर इथं पाहू शकता मी आलेले आहे स्टेशनवरती, जिथं आपल्याला लोकल पाच पाच मिनिटाला भेटतात. पण आज नेमकं आम्हाला लोकल भेटलेलं नाही आहे, त्यामुळे आम्ही इकडून तिकडे प्लॅटफॉर्म चेंज करण्यातच आमचा वेळ गेला. असो, सर्वप्रथम तुम्हा सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा. या नवरात्रीत प्रत्येक दिवस नवीन उमंग, नवी ऊर्जा आणि आनंद घेऊन येऊ. माता राणीच्या कृपेने तुमच्या घरात शांती, समाधान आणि भरभराट राहो. इथे चालू आहे बापलेकीचं डिस्कशन, जिथं की ट्रेन मिस झालं. तुम्हा सर्वांना माहीतच आहे की जसे की फौजी पंधरा दिवसाच्या सुट्टीवर आहेत, जी सी एलची सुट्टी प्रत्येक फौजीवाल्यांना मिळते ती जमा करता येत नाही, म्हणून आम्ही वेस्ट बंगालमध्येच सुट्टी काढत आहे. तर तेवढ्यातच आमची ट्रेन आलेली आहे आणि तुम्हा सगळ्यांना माहीतच असेल, लोकल म्हणलं की इतकी गर्दी असते, लोकलचा प्रवास नको वाटतो, पण प्रत्येकाची मजबुरी असते आणि त्यात एवढी गरमी, भयानक भयानक म्हणजे भयानक. पण आता आम्हाला पण थोडीफार सवय करून घ्यावीच लागेल, कारण तीन वर्ष आपल्याला बंगालमध्ये काढायचं आहे. तर खरंच बंगालमधली लोकं खूप कष्टाळू आहेत आणि त्यांनी त्यांच्या कष्टाचं खरंच जसं की टोटोवाले वगैरे दहाच रुपये घेतात, कितीही लांब सोडायचं असलं तरी. तिथून पुढे थोडंसं लांब आहे, त्यामुळं आम्ही पुन्हा टोटोचा प्रवास चालू केलेला आहे. पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा हा केवळ धार्मिकच नाही, तर एक महत्त्वाचा सामाजिक आणि सांस्कृतिक उत्सव आहे, जो वाईटावर चांगल्याच्या विजयाचे प्रतीक आहे. हा सण देवी दुर्गाने महिषासुराचा वध करून मिळवलेल्या विजयाचा स्मार स्मरणार्थ साजरा केला जातो. आणि या काळात लोक एकत्र येतात आणि सामाजिक बांधिलकी जपतात. तुम्ही पाहू शकता इतकं ऊन आहे ना, इथली सगळी लोक छत्री घेऊन फिरतात. वाव, हे पेंडल बघितला तर तुम्ही विचारसुद्धा करणार नाही. नऊ ते दहा लाख रुपये खर्च करून हे पेंडल स्वतः बनवलेले आहेत. जसं की हे तयार मंदिरासारखं बांधकाम दिसतंय, हे बांधकाम नाही आहे तर हे त्यांनी स्वतः पाठीमागे बांबू लावून, सीट्स लावून इतकं सुंदर बनवलेलं आहे ना. खरंच मला तरी पाहून असं वाटलं नाही की बाबा हे बांधकामच आहे असं वाटलं. दुर्गापूजा हा बंगाली लोकांसाठी सर्वात मोठा सण आहे. हे देवीचं दर्शन तुमच्या सर्वांसाठी स्पेशल आहे, जो धार्मिक आणि सामाजिक अडथळ्यांना दूर करतो. खूप सुंदर असं डेकोरेशन आहे. स्पेशली हे डेकोरेशन पाहायला आणि देवीचं दर्शन करण्यासाठी आम्ही गेलो. पण या देवीनं, दुर्गा मातेनं ऐंशी तोळं सोनं धारण केलेलं आहे. ते स्पेशली इतकं सुंदर वाटत होतं ना, तुम्हाला मी त्याचे जवळून सुद्धा फोटो दाखवणार आहे. ऐंशी तोळं सोनं घातलेलं आहे देवीनं, तर इतकं सुंदर दिसत आहे ना. तुम्ही पुढं गेल्यानंतर पाहाच. जसं की त्यांना आम्ही आर्मीवाले आहे हे नंतर सांगितलं तर ते म्हणत होते की व्ही आय पी गेटवर न्यायचं नाही. मी आम्ही म्हणलो नाही, सामान्य लोकांसोबतच आम्ही येऊ, असं पण डेमध्ये यायला काही प्रॉब्लेम नाही, रात्री जास्त गर्दी असते. तुम्ही पाहू शकता समोरून. अतिशय जास्त तरी मी पुढे जाऊ शकले नाही, कारण काही रूल्स असतात ते आपल्यालाही फॉलो कर करावे लागतात. तर देवीच्या पृथ्वीवरील आगमन म्हणजे या काळात देवी तिच्या भक्तांना आशीर्वाद देण्यासाठी पृथ्वीवर येते, म्हणून भक्त मोठ्या श्रद्धेने तिची पूजा करतात. इथली भक्त तुम्ही पाहू शकता आणि इथलं डेकोरेशन रात्री इतकं सुंदर दिसतं ना, अप्रतिम. कोलकाता आणि पश्चिम बंगालमध्ये दुर्गापूजा हा एक भव्य सांस्कृतिक सोहळा आहे, ज्यात भव्य पंडाल, कलाकुसर, सिंदूर खेला आणि धनुची नृत्य यांचा समावेश असतो. पाठीमागून बांबू बघू शकता तुम्ही. इतकं इथली लोक जरा वेळाने जसं की हे करतात पेंडल वगैरे, कारण पाऊस येतो, पावसामुळे खूप सारं नुकसानसुद्धा होतो. पाऊस तसं तर कमी आहे पण काही सांगता येत नाही. इथं खूप मोठा मेलासुद्धा भरलेला असतो आणि तुम्हाला काही खायचं असेल तरी खाऊ शकता. इथं आमचं एका देवीचं दर्शन करून दुसऱ्या देवीचं दर्शनासाठी आम्ही निघालेलो आहे. तुम्ही पाहू शकता थोड्याच्या अंतरावर आहे म्हणून निघालेलो आहे. इथे बंगालमध्ये ना अजिबात पाऊस नसतो. जरी पाऊस झाला तरी त्या दिवशी गारवा अजिबात मिळणार नाही तुम्हाला, गरमीच मिळणार. एक आपला महाराष्ट्र आहे जिथं एवढं पावसानं थैमान घातलेलं आहे आणि इतकं शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, आणि एक आपला बंगाल आहे इकडचा. तर इथे तुम्ही पाहू शकता दुसऱ्या देवीच्या दर्शनासाठी आलेलो आहे.
तर आम्ही पोहोचलेलो आहे दुसऱ्या देवीच्या दर्शनासाठी. तुम्ही पाहू शकता खूप ऊन आहे, खूप म्हणजे खूप ऊन आहे. जिथून घाम तरी केवढं येतंय. <laughs> आमचे पोरं छत्री धरलेत. घ्या.
उलटा पप्पा, इकडनं असं धरा की सावली पडे ना.
चला तुम्हाला देवीचं दर्शन करू.
तर इथं जवळच स्टेशनपासून अजून एका आपल्या देवीचं दर्शनासाठी आम्ही आलो. इतकं सुंदर असं डिझाईन केलं. ही डिझाईन पूर्ण थर्माकॉलमध्ये केलेलं आहे. जवळून मी पाहिलं आणि जे बदकाचे चोच किंवा जे पूर्ण ते नाही का बॉडी आहे ते पूर्ण पंखाने बनवलेलं आहे. आणि ह्यांचं चालू होतं फोटोशूट. तर म्हणलं ठीक आहे चला फोटोशूट वगैरे काढू. काही गोष्टी आपल्या आठवणीत अविस्मरणीय राहतात म्हणून आपण हे फोटो किंवा व्हिडिओज करतो. पूर्ण चौकडनं ही अशी डिझाईन आहे, इतकं सुंदर आहे ना, एकदम असं बघून खरंच खूप भारी वाटलं मला, कारण मी पहिल्यांदा हे सगळं पाहत होते. आणि देवीचं तर रूप इतकं सुंदर होतं, अजूनही सजावट करत आहेत अजूनही. इथं जसं आपल्या पहिल्या दिवशी गावाकडे देवीचं आगमन होतं तसं पहिल्या दिवशी इथं आगमन होत नाही, कारण ह्यांनी पावसामुळे नुकसान होईल म्हणून. पाऊस जास्त नसतो तरीही आकस्मिक पाऊस आला तर त्यांचं नुकसान होतं म्हणून थोड्या वेळानेच सजवतात. पूर्ण पेंडल वगैरे अगदी मंदिरासारखं बांधतात. आणि इथून जात आहे विमान, कारण एअरपोर्टपासून मी जवळच आहे. मला शेवटी एवढंच सांगायचं आहे, या नवरात्रीत देवीच्या आशीर्वादाने तुमचं जीवन नेहमीच उज्ज्वल आणि मंगलमय होवो. जय माता राणी. माझ्या चॅनलवर जे कोणी नवीन आहेत प्लीज सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. Thank you so much.